नमस्कार. आज आमच्यासाठी खूपच खास दिवस आहे, कारण आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. सगळ्यात पहिलं आम्ही जाणार आहोत आमच्या इथल्या जवळच्या महादेव मंदिरात, कारण प्रत्येक चांगल्या कामात महादेवाचा आशीर्वाद तर पाहिजेच ना. महादेवांचा आशीर्वाद घेतल्यावर सागर मला बोलले, चल आपण तुझ्यासाठी छान असं गिफ्ट घेऊ.
सरप्राईज, गरम गरम वडापाव.
वडापाववरच भागवतास काय होय अॅनिव्हर्सरी?
विजय सरकडे वडापाव चांगला भेटतो.
ह्यो वडापाव खाऊक तुम्ही माका हय घेऊन इलास?
भाग्य लागतं भाग्य.
सागरने मला खूपच छान सरप्राईज गिफ्ट दिलं, जे मला एक वर्षापासून पाहिजे होतं. बऱ्याच दिवसापासून मला स्टोरेजचा प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे व्हिडिओ बनवताना, व्हिडिओ एडिट करताना खूपच प्रॉब्लेम येत होता. त्यामुळे सागरने मला हे सरप्राईज गिफ्ट दिलं. आयपॅड घेऊन मग आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवायला. आज सकाळी तर सागर कामावर गेले होते आणि जरा लवकरच आले होते आणि आल्यापासून एक चांगलं हॉटेल सर्च करत होते. मग सागरने मला दोन तीन ऑप्शन दिले. माझ्याशिवाय तर सागर डिसिजन घेतच नाहीत. मग आम्ही आलो हॉट दादरमधल्या एका हॉटेलमध्ये आणि तिथे आम्ही आमचं फेवरेट स्टार्टर म्हणजे क्रॅब लॉलीपॉप मागवले.
आज गाडी तुझी बायको चालवणार.
अभी हिंदी में बोल.
अब गाडी तेरी बायको चलाएगी, अरे बीवी चलाएगी. <laughs> ले.
मुंबईच्या या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला तर मला खूपच कंटाळा येतो, पण मध्ये मध्ये सागर मला देतात चालवायला. मग आम्ही गेलो केक घेण्यासाठी, कारण आमच्या लग्नाचा पहिलाच वाढदिवस आहे, तो सेलिब्रेशन तो थोडा बनता है.
Happy anniversary to me.
तर असा होता आमचा आजचा दिवस. Thanks for watching. Bye.